नमस्कार, मी सो शीतल प्रवीण राऊत, प्रभाग क्रमांक एकोणीसमधून दोन हजार पंचवीस कुळवा बदलापूर निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून आहे.
बरं, तुम्ही काय सांगाल, एक तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे शिवसेनेने, एवढा मोठा विश्वास तुमच्यावरती टाकलेला आहे, तर ह्या विश्वासासाठी तुम्ही कुठल्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने पुढे कार्य करणार?
मॅडम, शिवसेनेने माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. तो विश्वास माझ्यावर दोन हजार दहा सालापासून ठेवलेला आहे. दोन हजार दहा साली मी पहिल्यांदा निवडणूक लढवली, त्यावेळेला मी प्रचंड मताने निवडून आले.
हं. हं.
दोन हजार पंधराला शिवसेनेने पुन्हा माझ्यावर विश्वास ठेवला, मला निवडणुकीमध्ये तिकीट दिलं आणि मी बिनविरोध नगरसेविका म्हणून प्रभाग क्रमांक सदोतीसमधून निवडून गेले.
हं.
त्याच्यानंतर आता दोन हजार वीस साली इलेक्शनच झाले नाही, पाच वर्षाचा कालावधी गेला. आज दोन हजार पंचवीसला इलेक्शन आहेत आणि यावेळी देखील शिवसेनेने माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि मला प्रभाग क्रमांक एकोणीसमधून निवडणुकीसाठी तिकीट दिलेलं आहे.
हं. हं.
तर नक्कीच शिवसेनेवर ने माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे त्या प्रकारचं काम देखील मी एवढ्या वर्षापासून शिवसेनेच्या माध्यमातून या शहरामध्ये, या परिसरामध्ये करत आहे.
बरं, तुम्ही नगरसेवक असताना कुठली विकासाची कामे तुमच्या माध्यमातून झालेली आहेत?
अनेक विस विकासाची कामं माझ्या माध्यमातून झालेली आहे. साधारण जेव्हा दोन हजार दहा साली निवडून आले त्या त्यावेळेला प्रभाग क्रमांक एकवीस हा मिनी आमदारकीचा वॉर्ड बोलायचे, इतका मोठा वॉर्ड होता माझा. आणि त्या वॉर्डामध्ये मी चांगल्या प्रकारचे रास रस्ते, उद्यानं, स्ट्रीट लाईट किंवा लोकांच्या पाण्याच्या समस्यापासून त्यांच्या सुखादुःखापर्यंत सगळ्या प्रकारे त्यांच्याशी मी संपर्कात होते.
हं. अच्छा. बरं, आता तुम्हाला पुढच्या कार्यकालामध्ये तुम्हाला तुमचा प्रभाग कशा पद्धतीने सुसज्ज करावासा वाटतो?
आता ज्या प्रभागामध्ये मी आता उभी आहे निवडणुकीसाठी, त्या प्रभागामध्ये गेले दोन हजार पाचपासून आम्ही काम करत आहोत.
हं.
तर मला असं वाटतं की तुम्ही जर जाऊन बघितलं तर स्लम एरिया आहे.
हं.
बदलापूरमध्ये सगळ्यात जास्त स्लम एरिया असलेला एरिया आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही गल्लीतले रस्ते देखील कॉन्क्रीट झालेले आहेत.
हं.
म्हणजे लोकांच्या गल्ल्यांमध्ये पेवर ब्लॉक लागत नाहीत, पण आमच्या इथे लोकांना इतक्या सुविधा आहेत की त्यांच्या दारातले रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत.
हं. बरं.
आणि विकासाची कामं जर तिथे बोलाल तर मला असं वाटत नाही की वीस वर्षात इतकी कामं केलेली आहेत.
हं.
ते येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं मोठी जी कामं असतील की ह्या संपूर्ण परिसर, वॉर्ड सोडून संपूर्ण परिसरासाठी जी मोठ्या विकासाची कामं असतील त्या विकासाच्या कामाकडे आमचं लक्ष असेल.
हं. बरं, तुम्हाला काय वाटतं की इथला मतदार आहेत हा शिवसेनेला एक हाती मतांनी निवडून देईल का?
नक्कीच एखादी मताने निवडून देईल, कारण दोन हजार पंधराची निवडणूक जर तुम्ही बघाल तर बदलापूर पूर्वेला कमीत कमी पंधरा ते सोळा सीट हे शिवसेनेच्या माध्यमातून निवडून आलेले होते आणि नक्कीच शिवसेनेवर विश्वास ठेवणारी लोकं आहेत, मतदान करणारी लोकं आहेत आणि या इलेक्शनला देखील नक्कीच मतदार शिवसेनेवर विश्वास ठेवतील आणि शिवसेनेला मतदान करतील.
हं. हं. आता फक्त एक आव्हान करा. नमस्कार प्रवीण राऊत साहेब, कुळगाव बदलापूरच्या निवडणुका लागल्या आहेत, रणधुमाळीची देखील सुरुवात झाली आहे आणि शिवसेना हा असा एकमेव पक्ष आहे की त्याने आज सर्व ठिकाणचे अधिकृत उमेदवार जाहीर केलेले आहेत. तर ह्याचं असं कारण काय की शिवसेनेनं इतक्या पटकन सर्व उमेदवार जाहीर केले?
अ, बदलापूर शहरामध्ये जे एकोणपन्नास जे वॉर्ड आहेत, प्रभाग आहेत आणि एकोणपन्नास उमेदवार जे जाहीर केलेले आहेत, तर मग ते पहिल्यापासूनच तयारी चालू होती आणि पहिल्यापासूनच सर्व उमेदवार ह्या संपूर्ण बदलापूरमध्ये शिवसेनेने दिले होते आणि ते अधिकृत फक्त उमेदवारी त्याची जाहीर होण्याची बाकी होती, पण सर्व उमेदवार त्या त्या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे काम करत होते.
बरं, आता तुम्ही काय सांगाल एकूण म्हणजे कुळगाव बदलापूरच्या सर्व याच्यामध्ये परिस्थिती काय आहे? एक दहा वर्षाचं बदलापूर आणि आताचं बदलापूर ह्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो आहे? खरोखरच विकास झाला आहे असं तुम्हाला वाटतं का एकूण?
नक्कीच विकास झाला आहे. आता आपल्याला तर माहीत असेल का हे वाढतं बदलापूर आहे. बदलापूर वाढत असताना ह्या बदलापूर शहराचा चांगला विकास झालेला आहे. मागच्या दहा वर्षापेक्षा खूप प्रगतशील बदलापूर आहे आणि हा बदलापूरचा विकास हा सातत्याने वाढतच जाणार आहे. कारण आपण तर बघितलं असेल तर मागच्या टायमाला हे सर्व इथला भाग थोडा ग्रामीण होता. ग्रामीण भागात असताना इथं चांगली डेव्हलपमेंट झालेली आहे, चांगले इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चांगलं झालेलं आहे. म्हणजे ह्या संपूर्ण बदलापूरमध्ये एकदम चांगल्या प्रकारे विकास होत आहे.
बरं, आता आपल्या प्रभागाबद्दल काय सांगाल? प्रभागामध्ये कशा पद्धतीने किंवा एक प्रभागाचा अभ्यास करतात आपण कुठल्या नवीन सुविधा वगैरे आणल्या आहेत किंवा कशा पद्धतीने काम झालेलं आहे?
जर मी स्वतः जो ज्या प्रभागात उभा आहे ते वार्ड वार्ड क्रमांक सतरा आहे आणि तो पूर्वी वार्ड क्रमांक पस्तीस होता.
हं.
माझी वहिनी विजया राऊत तिथे जेव्हा तिथनं निवडून आले तर तोच वॉर्ड एक नगराध्यक्ष म्हणजे नगराध्यक्ष त्याच वॉर्डमधनं झाल्या होत्या त्या आणि त्या प्रभागाचा चांगल्या प्रकारे विकास झालेला आहे. आमचा वार्ड क्रमांक पस्तीस असेल, छत्तीस असेल, सदोतीस असेल, अडोतीस असेल, एकोणचाळीस असेल, म्हणजे हा संपूर्ण ह्या बदलापूर ईस्टमधल्या कमीत कमी सोळा सीट असतील त्या शिवसेनेच्या माध्यमातून निवडून आल्या होत्या आणि ह्या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे विकास झालेले आहे. गार्डन असतील, तुमचे रस्ते असतील, म्हणजे डांबरमुक्त हे झालेले आहे, म्हणजे रस्ते कॉन्क्रिटीकरण चांगले झालेले आहे, चांगले गार्डन आहेत, चांगले लाईट व्यवस्था आहे, गटर वॉटर मीटर एकदम चांगल्या प्रकारे आहेत. आणि त्याशिवाय इथली जी कार्यकर्ते आहेत जे त्या त्यांना पण जोपासण्याचं काम केलं आहे. मतदारांशी आमचा संवाद नेहमी होत असतो, विविध प्रकारचे कार्यक्रम तिथे आम्ही राबवत असतो.
हं. बरं, आता मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला एकूण का वाटतं?
जनता जनार्दन आहे, मतदार जात आहे, तो विकासाच्या विकास जो जो व्यक्ती विकास करेल, ज्या प्रभागामध्ये विकास दिसेल आणि तो जो उमेदवार असेल तो आपली कामं करेल, केव्हा ती कुठली आपल्या कार्यकर्त्यांची जी कामं असतात वा शाळेची कामं असतात, थोडं पोलीस स्टेशनची कामं असतात, कधी कधी डॉक्टरची मदत लागते, कधीतरी कार्यकर्त्याला असं वाटतं का माझ्या कुठल्या तरी सुखात दुःखात मदती झाले पाहिजे.
हं. हं.
असं व्यक्तिमत्व असेल ना तर लोक त्या व्यक्तिमत्वाला कौल देतात आणि तो उमेदवार म्हणून ते चॉईस करतात का बाबा हे उमेदवार बरोबर आहे का, हा माझ्या घरातला उमेदवार वाटतो, हा मी जेव्हा बोलवलं तर मला माझ्यासाठी लगेच उभा राहतो. तर ह्या गोष्टींसाठी त्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणून बनतो. आपली ज्यां त्यांच्याबरोबर एक इमोशनल अटॅचमेंट असते आणि इमोशनल अटॅचमेंटला ते मतदार त्या व्यक्तीला कौल देतात.
बरं, आता तुम्ही मतदारांपुढे कुठली मुद्दे घेऊन जात आहात किंवा पुढल्या विकासाच्या दृष्टीने तुम्ही विजन काय आहे तुमचं?
आता प्रभागामध्ये प्रलंबित जी कामं असतील त्या कामांविषयी आम्ही जातो का बाबा ह्याच्या भागामध्ये जी प्रलंबित कामं असेल तर आता बघा पस्तीस नंबर वॉर्डमध्ये माझे बहुतेक करून कामं राहिली नाही. आम्ही शोधून शोधून कामं करत असतो, इतका म्हणजे डागडुगीचंच काम चालू आहे. वॉर्ड क्रमांक चौतीसमध्ये चांगल्या प्रकारचा प्रगत म्हणजे त्या विकास करण्याचा काम आहे त्या प्रभागामध्ये. तो नक्कीच आम्ही पूर्ण सर्वे केलेला आहे पूर्ण प्रभागाचा आणि कुठला कुठला विकास करायचा, तिथे चांगले गार्डन करायचे आहेत, तसंच चांगल्या वसंतराव नाईक अशा एक ज्या कमानी आहेत तिथं म्हणजे खूप असा बंजारा समाज आहे तर त्यांची पण तिथे तशी मागणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळा त्यांनी सांगितलं आहे, पुतळ्याचा सुद्धा अनावरण झालं पाहिजे. अशा विविध प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या विकासाच्या बाबतीत तिथे आम्ही करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतं की एकूण मतदार तुम्हालाच निवडून देतील आणि तुम्हालाच मतदार निवडून देतील असं तुम्हाला एकूण का वाटतं?
कारण मतदार दाता आहे तो आम्हाला बोलवत असतो, आमच्याशी भेटत असतो आणि त्यांच्या समस्या सांगत असतो. आणि प्रत्येक म्हणजे आता आमचा माझे बंधू मोहन राऊत हे वीस वर्षापूर्वी नगरसेवक होते आणि वीस वर्षापासूनचा जे कार्यकाल आहे त्याच्यामध्ये सर्वच आमच्या घरातले, माझी मिसेस असेल सीता राऊत ती नगरसेविका, माझी वहिनी विजया राऊत ती नगरसेविका, नगराध्यक्ष, म्हणजे वारसा हा परंपरेप्रमाणे चाललेला आहे आणि विकासाची कामं करतो म्हणून लोक आम्हाला निवडून देतात.